अष्टविनायकांपैकी मोरगावजवळील लोणी भापकर या गावी सरदार भापकर यांचा तटबंदीतील वाडा आजही सुस्थितीत पाहायला मिळतो. वाड्याजवळ गेल्यावर वाड्याची दगडी तटबंदी पाहून वाड्याच्या एकंदर विस्ताराची कल्पना येते. वाड्याचे मुख्य दोन बुरुज अर्धवट असून प्रवेशद्वार नामशेष झालेले आहे. तटाच्या आत भापकरांच्या गतवैभवाचे दर्शन होते. दुरुस्त केलेला दरवाजा व कुसवाच्या भिंती पाहून आपण थक्क होतो. वाड्याचे आतील चौसोपे अजूनही भक्कम सागवानी लाकडावर उभे आहेत. लाकडावरील कलाकुसर लक्ष वेधून घेते. आतील भागात नवे काम केले असले तरी जुन्या वैभवाला कुठेही इजा झालेली नाही. वाड्याचे सर्व जोते वापरात असून त्याची उत्तम डागडुजी केलेली आहे. वाड्याच्या बाहेर एका बाजूस भुयाराची जागा पाहायला मिळते. भुयाराजवळच वाड्याला लागून भव्य असा पाण्याचा तलाव पाहून आश्चर्य वाटते. हा तलाव चिरेबंदी आहे. वाड्यातून तलावात उतरायला जिना आहे. तलावातून थेट पाणी वाड्यात येण्याची सोय होती. वाड्याचा एकंदर विस्तार 4-5 एकरांचा आहे. हा तलाव वाड्याचं वैभव सांगायला पुरेसा आहे. भापकरांच्या पूर्वजांनी पेशवे काळात पराक्रम गाजवला. सरदार सोनजी भापकर हे पानिपतावर गेलेले होते. 1944 सालच्या गावचा दरोडा परतवून लावला म्हणून ब्रिटिश सरकारकडून चांदीची तलवार सत्कारपूर्वक बक्षीस म्हणून मिळाली. गडीचे काम भक्कम असून सर्व बाजूचे बुरुज पाहता येतात. वाड्याभोवती अनेक जुन्या वस्तू व जात्यांचे प्रकार एकत्रित करून ठेवलेले आहेत. गावालगत एक पुरातन दत्त मंदिर आहे. पाषाणातून बांधलेली सुरेख अशी बारव आहे. शेजारीच मल्लिकार्जुन महादेवाचे पुरातन मंदिर आहे. मंदिराजवळच मान छाटली गेलेली वराहाची सुंदर नक्षीकाम असलेली मूर्ती आहे. गावात आणखी एक जुने महादेवाचे मंदिर असून मंदिराभोवती अनेक विरगळी उभ्या करून ठेवलेल्या आहेत.